Asia Cup twenty twenty फाईव्हची group बी मधली एक थ्रिलिंग मॅच अबुधाबीमध्ये झाली, जिथे अफगाणिस्तानचं कॅम्पेन संपलं. श्रीलंकाने त्यांना सहा विकेट्सने हरवून अफगाणिस्तानचं सुपर फोरमध्ये जाण्याचं स्वप्न तोडलं. आणि हा एशिया कप पुन्हा अशी एक कॉम्पिटिशन ठरली जी कॉम्पिटिशन अफगाणिस्तानची टीम अगदी सहज जिंकू शकते, पण तरीही ते ग्रुप स्टेजमध्येच बाहेर पडले. पण हे दरवेळी त्यांच्यासोबतच का होतं? यामागचे नक्की कारण काय, हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अफगाणिस्तान आणि श्रीलंकाच्या मॅच बद्दल बोलायचं झालं तर कुशल मेंडिसने काम, कंपोज्ड आणि क्लासी इनिंग्स खेळत सेव्हन्टी फोर not out बनवले. त्याच्या बॅटिंगमुळे श्रीलंकाने वन सेव्हन्टी रन्सचा टार्गेट आठ बॉल शिल्लक असताना चेस केले. हे फक्त एक विक्टरी नव्हती, हे अफगाणिस्तानसाठी त्याच्या स्वप्नाचा दरवाजा बंद होण्याचा मोमेंट होता. बॅटिंग फर्स्ट केल्यावर अफगाणिस्तानने वन सिक्स्टी नाईन रन्स काढले, पण हा स्कोर एक रोलर कोस्टर सारखा होता. सुरुवातीला विकेट्स फास्ट घातल्या आणि स्कोर बोर्डवर फक्त सेव्हन्टी नाईन रन्स बनले. असं वाटत होतं की टीम एकशे वीस पर्यंतही पोहोचू शकत नाही. पण त्याच वेळेस अफगाणिस्तानचा एव्हरग्रीन वॉरियर मोहम्मद नबी समोर आला. चाळीस वर्षाचा असून सुद्धा नाबी अजूनही यंग प्लेयर्स सारखाच एनर्जी घेऊन क्रिकेट खेळतो. त्याच्या बॅटमधून फायरी रन्स निघत होते. फक्त ट्वेंटी टू बॉल्समध्ये सिक्स्टी रन्स आणि शेवटच्या ओव्हरमध्ये पाच सिक्सेस मारून त्यांनी टीम आणि अफगाणिस्तान फॅन्सला होप्स दिले. स्टेडियममध्ये एक मोमेंट होता जिथे सगळ्यांना वाटलं की अफगाणिस्तान परत फाईट बॅक करेल. नाबीची इनिंग्स म्हणजे एक होप होते, एक फायटिंग स्पिरिट होतं, जो अफगाणिस्तानचा क्रिकेट कल्चर डिफाईन करतो. rashid khan ने सुद्धा ट्वेंटी फोर रन्स काढले, पण पार्टनरशिप टिकली नाही. मोमेंटम येत होतं, पण सस्टेन झाले नाही. श्रीलंकाचा चेस सुरू झाला तेव्हा बॅटिंग थोडी शेकी दिसली. अफगाणिस्तानने सुरुवातीला दोन अर्ली विकेट्स घेतले, पण त्याच वेळेस कुशल मेंडिस स्टेबल राहिला. त्याच्या बॅटिंगमध्ये पेशन्स, कामनेस आणि एग्रेशनचा परफेक्ट बॅलन्स दिसला. त्याने कुशल परेरा आणि कामिंडू मेंडिस सोबत इम्पॉर्टंट पार्टनरशिप बनवल्या. अफगाणिस्तानचे बॉलर्स नूर अहमद आणि फजल हक फारुकी टीमसाठी विकेट्स तर काढत होते, पण त्यांना कंटिन्युइटी ठेवता आली नाही. फिल्डिंग एरर्समुळे अफगाणिस्तान अपोजिशनवर प्रेशर मेंटेन करू शकले नाही. एक ड्रॉप कॅच, एक मिसफील्ड आणि मॅच हातातून निघून गेली. अफगाणिस्तानकडे स्टार पॉवर कमी नाही आहे. rashid khan world famous spinner, ज्याच्या व्हेरिएशन्स वर्ल्ड क्रिकेटमध्ये एक ब्रँड आहे. मोहम्मद नबी लीडरशिप, एक्सपिरियन्स आणि एग्रेशनमुळे ओळखला जाणारा एक स्ट्रॉंग प्लेअर. त्यासोबतच गुरबाज आणि ibrahim zadran जेव्हा फॉर्ममध्ये असतात तेव्हा मॅचला एक कम्प्लिटली वेगळं शेप देतात. बॉलिंग युनिटमध्ये नूर अहमदचा मिस्ट्री स्पिन आणि फारुकीची पेस व्हेरायटी घेऊन येते. फक्त नाव घेऊन बघितलं तरी ही टीम परफेक्ट दिसते, पण प्रॉब्लेम एकच की एक्झिक्युशन क्रंच टाइममध्ये कमी पडते. अफगाणिस्तानची क्रिकेट हिस्ट्री पाहिली तर एक पॅटर्न दिसेल, क्लोज मार्जिन्स. एक ओव्हर, एक बॉल, एक मिस चान्स आणि सगळा रिझल्ट पलटतो. या एशिया कपमध्ये पण हेच दिसलं. श्रीलंका विरुद्ध ही मॅच अफगाणिस्तानसाठी मस्ट विन होती.
नाबीच्या इनिंग्समुळे होप्स बिल्ड तर झाले होते, पण जेव्हा प्रेशर मोमेंट्स आले तेव्हा टीम स्लिप झाली. बांगलादेश विरुद्ध पण फक्त आठ रन्सने त्यांना हारचा सामना करावा लागला होता. या टीममध्ये पोटेन्शियल भरपूर आहे, पण फिनिश लाईन क्रॉस करायला काहीतरी नेहमीच कमी पडतं. प्रेशर सिच्युएशन्समध्ये कन्सिस्टन्सी कमी पडते, डेथ ओव्हर्समध्ये बॉलिंग वीक पडते, मिडल ऑर्डर कोलॅप्स होतं आणि फिल्डिंग एरर्स तर बऱ्याचदा मॅच पलटतात. स्टार प्लेयर्स तर आपलं बेस्ट देतात, पण बाकीच्या प्लेयर्सचा सपोर्ट येत नाही. पण दुसऱ्या अँगलनी पाहिलं तर अफगाणिस्तानची स्टोरी इन्स्पायरिंग पण आहे. फक्त काही वर्षात ही टीम असोसिएट नेशनपासून वर्ल्ड स्टेजपर्यंत पोहोचली. वर्ल्ड क्लास प्लेयर्स बनवले, लीग्समध्ये शायनिंग परफॉर्मन्सेस दिले आणि वर्ल्डला एक स्ट्रॉंग मेसेज दिला that we belong here. Frustrating फक्त एकच आहे की ही टीम नेहमी सो क्लोज पर्यंत येते, विनिंग मोमेंटला हातभर डिस्टन्सवर असते, पण फायनल पुश देताना काहीतरी मिस होतं. फॅनसाठी ते हार्ट ब्रेकिंग आहे. पण एक फॅक्ट आहे की अफगाणिस्तानकडे टॅलेंट, पॅशन आणि फाईट देण्याची केपेबिलिटी आहे. फ्युचर बघितले तर अफगाणिस्तानकडे एक स्ट्रॉंग कोर आहे. rashid khan फक्त बॉलर नाही तर एक लीडर पण आहे. मोहम्मद नबी मेंटर, फिनिशर आणि फायटर म्हणून ओळखला जातो. यंगस्टर जसे गुरबाज आणि जादरान अपकमिंग जनरेशनला रिप्रेझेंट करतात आणि नूर अहमद, फारुकी सारखे बॉलर्स एक्सपिरियन्स घेऊन अजून मॅच्युअर होतील. चॅलेंज फक्त एकच आहे की डेथ ओव्हर्समध्ये कंट्रोल घेऊन येणे, फिल्डिंग शार्पन करणे आणि मेंटल कंपोजर बनवणे. क्रिकेटमध्ये फक्त टॅलेंट इनफ नसतं, एक्झिक्युशन शार्पन करावा लागतो आणि शेवटच्या ओव्हरमध्ये मेंटल स्ट्रेंथ सगळ्यात मोठा डिफरन्स क्रिएट करते. या एशिया कपचं एलिमिनेशन अफगाणिस्तानसाठी शॉक असेल, पण त्यातून एक लेसन पण आहे. ही मॅच एक रिमाइंडर होती की small mistakes cost big matches. एक ओव्हरमध्ये वीस पेक्षा जास्त रन्स गेल्या, एक सिंपल कॅच सोडला आणि एक रॉंग कॉल रनआउटमध्ये कन्वर्ट झाला आणि सगळं इक्वेशन पलटलं. जर अफगाणिस्तानने या सगळ्यातून शिकायला सुरू केलं, मेंटल टफनेस बनवली आणि स्टार प्लेयर्सला सपोर्ट कन्सिस्टंटली मिळाला तर ही टीम सो क्लोज मधून we did it पर्यंत पोहोचेल. अफगाणिस्तानची जर्नी इमोशनल सुद्धा आहे. ही एक कंट्री आहे जिथे स्ट्रगल्स अनेक आहेत, पण क्रिकेट त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म बनलं जिथे होप, रेकग्नायझेशन आणि वर्ल्ड स्टेजवर आपल्याला प्रूव्ह करायचा चान्स आहे, जिथे हार्श बॅकग्राऊंड मधून प्लेयर्स उभे राहिले आणि वर्ल्ड क्रिकेटमध्ये स्टार्स बनले. हीच अफगाणिस्तानची कहाणी युनिक बनवते. फॅन्स पण इमोशनली अटॅच्ड आहेत, कारण प्रत्येक मॅचमध्ये अफगाणिस्तान जेव्हा विजयच्या दारात येताना दिसते तेव्हा फॅन्सला वाटतं की next time it will happen. हेच अफगाणिस्तान क्रिकेटचं स्पिरिट आहे, always fighting and never giving up. आता पुढे काय? तर अफगाणिस्तान त्यांची डेथ बॉलिंग टायटन करेल का? फिल्डिंग शार्पर करेल का? यंग बॅटर्स प्रेशर मोमेंट्समध्ये स्टेप अप करतील का? जर हे सगळं झालं तर अफगाणिस्तानची विक्ट्री फक्त एक ड्रीम राहणार नाही, तर एक रियालिटी होणार. फॅनसाठी एकच मेसेज असेल की कीप बिलिव्हिंग. अफगाणिस्तानची स्टोरी फक्त एक स्पोर्टची कहाणी नाही, तर एक रेझिलन्स, एक होप आणि एक फाईटची कहाणी आहे. आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC SPORTS या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.